घोटी टोलनाका परिसरामध्ये अवैध गुटक्यासह हो सत्तावीस लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश आलंय मुंबई आग्रा महामार्गानं नाशिक मार्गे मुंबई बाजूकडे काही संशयित मालवाहू ट्रकमध्ये गुटक्याची अवैधरित्या वाहतूक करून विक्री करण्याच्या उद्देशानं जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती या बातमीनुसार त्यांनी व त्यांच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर घोटी टोलनाका परिसरामध्ये छापा टाकून टाटा कंपनीचा ट्रक क्रमांक एम एच शून्य तीन डी डी सत्याहत्तर एक्क्याण्णव यामध्ये अवैध गुटक्याची वाहतूक करणारे अली हसन गुलाम हुसेन वयवर्ष पंचवीस राहणार बनिया खुर्द तालुका बासी उत्तर प्रदेश मेहताब इब्रार अली वयवर्ष बावीस राहणार हरैया उत्तर प्रदेश यांना ताब्यात घेतले हे दोघे चोरट्याच्या रीतीने गुटक्याची वाहतूक करताना मिळून आले असून त्यांच्या कब्जातून वाराणसी अशिक आणि शुद्ध प्लस सिल्वर सुगंधित गुटक्याचा सात लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपये किमतीचा अवैध घुटखा आणि टाटा ट्रक क्रमांक एम एच शून्य तीन टी बी सत्याहत्तर एक्क्याण्णव असा एकूण सत्तावीस लाख पन्नास हजार नऊशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे तसेच त्यांच्यावर घोटी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून पुढील तपास घोटी शाखेचे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व घोटी पोलीस करत आहेत